नमस्कार मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील लिंब येथील कृष्णा नदीवरील घाट परिसर पाहण्यासाठी आपण चाललो आहे. सातारा जिल्ह्यातील लिंब गावाजवळ असलेला कृष्णा नदीवरील घाट परिसर हा निसर्गरम्य सौंदर्य आणि धार्मिक महत्त्व, ऐतिहासिक संदर्भाने समृद्ध आहे. कृष्णा नदी महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांपैकी एक असून ती महाबळेश्वर जवळ उगम पावते आणि दक्षिण भारताच्या दिशेने वाहते. ह्या नदीच्या सभोवताली परिसर हिरवाईने नटलेला आहे आणि विशेष म्हणजे येथील स्वच्छ असं पाणी आपण पाहत आहे. याचा वापर शेतीसाठी, जनावरांसाठी, पशुपक्ष्यांसाठी होत आहे. कृष्णा नदीच्या काठावर विविध प्रकारचे पक्षी दिसतात, जे पक्षीप्रेमींसाठी पर्वणी असते. आणि ही कृष्णा नदी ही हिंदू धर्मातील मान्यतेनुसार कृष्णा नदीत स्नान केल्याने पाप क्षालन होते आणि पुण्य प्राप्त होते. घाटाजवळ काही जुनी मंदिरे आपण पाहत आहे. शंकराचं मंदिर आहे, विष्णू मंदिर आहे, ग्रामदेवतांची स्थाने आहेत, जिथे स्थानिक भाविक मोठ्या श्रद्धेने पूजा अर्चा करतात. आपण स्वच्छ पाण्याचा प्रवाह पाहत आहे. स्वच्छ आणि सुंदर असं हे कृष्णा नदीचे पाणी. हा स्वच्छ आणि सुंदर असा घाट. संत आणि साधूंचे वास्तव्य. हा घाट प्राचीन काळापासून संत महात्म्याचे साधनास्थळ म्हणून ओळखला जातो. काही ऐतिहासिक नोंदीनुसार या घाटावर पूर्वी राजघराण्यातील लोक यात्रा करण्यासाठी थांबत असत. जुन्या काळातील कोरीव काम असलेले काही पायऱ्यांचे अवशेष आजही येथे आढळतात. हे शंकराचे मंदिर आपण पाहत आहे. काही स्थानिक आख्यायिकानुसार शिवकालीन सैन्य हालचालीसाठी या मार्गाचा वापर केला जात असे. आपण इथेच घाटावर असलेले हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे दर्शनासाठी जात आहे.
हे विठ्ठल रुक्माई मंदिर घाटावरील अतिशय सुंदर आणि देखणी अशी मूर्ती आपण पाहत आहे. पांडुरंग हरी विठ्ठला. आपण आता दर्शन घेतलेलं आहे विठ्ठल रुक्माईचं. आपण आता हा पाहतोय की चौरंग, एक दगडी चौरंग आपण पाहतोय मंदिराच्या समोरच. खूप असं रेखीव आणि एकाच दगडामध्ये बनवलेला हा दगडी चौरंग. सभोवतालचे असे हे बांधकाम आपण पाहत आहे. इथे हनुमानाची मूर्ती आहे. आतमध्ये गणेश मूर्ती आपण पाहत आहे, त्याचं दर्शन घेत आहे.
चॅनल आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचू. Thank you.